आणि आम्हाला उभं केलं, त्याच्यातच आम्हाला शिक्षा पण मिळालं की आणि तो क्षण, तो त्या दिवशीचा तो क्षण मी माझा पुरस्कार समजतो. तर त्या क्षणापासून मला माझ्या जीवनात मी इथे जोपर्यंत मी संवत्सरला होतो तोपर्यंत कधीच पोथीला गैरहजर राहिलो नाही, कधी भोग बुडवला नाही. असे जे छोटे छोटे जे प्रसंग आहेत तेच प्रसंग, त्या प्रसंगातून आम्ही घडलो, त्या प्रसंगातून आम्हाला जीवनामध्ये कसं उभं राहायचं जाणीव झाली, कसं वागायचं, आपल्या जीवनामध्ये आपल्याला कसं यशस्वी व्हायचं हे तंत्र शिकलो.
मामाजींचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर त्यासोबतच परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय महंत श्री दामोदरांना
ये शांती चिर हृदया, ध्वज फडके उंच नभा, ध्वज फडके उंच नभा, रंग शुभ्र हा शांती.
दिवस असतात, एक एक वर्ष कमी होत जातं. आणि पाश्चिमात्य संस्कृतीमध्ये दिवा फुंकून वाढदिवस साजरा होतो. हिंदू संस्कृतीमध्ये मात्र दीप प्रज्वलन करून तो वाढदिवस संपन्न होतो, कारण दीपाचं पूजन करणारी आपली संस्कृती आहे. बाराव्या शतकामध्ये होता वातीचे तेल सरे तर नारळीचे तूप घालीती, या लीळेचं स्मरण करत दीप प्रज्वलनाचा आनंद व्यक्त करूया. टाळ्यांच्या गजरामध्ये पुन्हा एकदा दंड आई या. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभू महाराज की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्यानटनागरा द्वयकरा विघ्नादिदोषाहरा सवंधे जडजीवतारुणिवरा पूता कृता हि धरा दातारा करुणाकरा वरमती द्यावी विभो गुर्जरा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. टाळ्यांच्या गजरामध्ये या अनुसरण विधीचा आनंद व्यक्त करूया. दीक्षा विधीचे संस्कार खऱ्या अर्थानं पट उतरविल्या जाते आणि मग संन्याशाची वस्त्र त्यांना प्रदान केली जातात. त्यांची उतरवलेली पट गुरुनिमित्ताच्या झोळीमध्ये अर्थात उपरण्यामध्ये त्यांना संगोपनाचा स-, ती जाणीव त्यांना व्यक्त करून दिली जाते की आपलं संगोपन संवर्धन यांच्या अवतीभोवती असावं, धर्मरूप त्यांना यांची वाढवृद्धी व्हावी, यांचा संन्यास शेवटाला जावा, अशी पवित्र कामना त्यामध्ये असते. खरं तर कार्यक्रम ठरला तोपर्यंत अनुसरण विधीची निश्चिती इथपर्यंत नव्हती. दोन दिवसामध्ये हा संपूर्ण नियोजन परमेश्वराला ज्याला स्वीकारात घ्यायचं आहे.